आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मनसे प्रमुख राज ठाकरे हे इव्हेंट सेलिब्रिटी आहेत. सभेतील मुख्य वक्त्यांच्या भाषणापूर्वी लोकांचा टाइमपास आणि करमणुकीचे काम ते करतात. ते भाजपने दिलेल्या स्क्रिप्टनुसार आपली भूमिका पार पाडत आहेत, अशी बोचरी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. राज ठाकरे एका इव्हेंटसाठी किती दर घेतात याची माहिती काढली पाहिजे. राज ठाकरेंचा पिक्चर आणि सिरियल चालत नाही, त्यामुळे ते इतरांच्या व्यासपीठावर जाऊन काम करतात, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं. ते बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी महायुतीच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या सभांच्या मुद्द्यावरून जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. राज ठाकरे भाजपच्या स्क्रिप्टनुसार काम करत आहेत. राज ठाकरे यांना वरून सांगण्यात आलं असेल की बेटा राज देख लो, ये फाईल देख लो. या फाईल्सचा धसका घेऊनच राज ठाकरे महायुतीच्या मंचावर प्रचारासाठी जात असतील, अशी टिप्पणी विजय वडेट्टीवार यांनी केली. मुंबईतील सभेसाठी भाजपने त्यांना मोठी बिदागी दिली आहे. महायुतीत सुद्धा आम्ही सेलिब्रिटी आणतो, त्यांचे विमानाचे तिकीट काढतो आणि पैसे देतो, पण भूमिका बदलणाऱ्याला जनता कधीही स्थान देत नाही, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.